नागपुरातल्या करण कोठारी ज्वेलर्सतर्फे ग्राहकांना नेहमीच आकर्षक ऑफर्स देण्यात येतात. दरम्यान सणासुदीच्या काळात दागिन्यांच्या वाढत्या किमती लक्षात घेता करण कोठारी ज्वेलर्सनं नवी ऑफर सादर केली आहे. पितृपक्षातच ग्राहक त्यांच्या आवडीचे दागिने बुक करू शकतात आणि सणासुदीच्या काळात कमी दरात त्यांना या दागिन्यांची डिलिव्हरी मिळेल. याशिवाय 1 लाख किंवा त्याहून अधिकच्या खरेदीवर मोफत सोन्याचं नाणं देखील ग्राहक मिळवू शकतात. जास्तीत जास्त ग्राहकांनी या ऑफरचा लाभ घेण्याचं आवाहन करण कोठारी ज्वेलर्सतर्फे करण्यात आलं आहे.
एक बहुत ही अद्भुत ऑफ़र लाए हैं, जिसमें कि है आप 50% में आप अपनी ज्वेलरी बुक कर सकते हैं आज के डेट पे, आज के रेट पे। और जब भी आप डिलीवरी लेंगे इन दिवाली, जैसे आपको पता है कि दिवाली के टाइम पे रेट्स बढ़ते हैं, गोल्ड के भाव बहुत बढ़ते हैं, तो कस्टमर्स जो है हमारे थोड़े हिचकिचाते हैं कि नहीं भाई, भाव बहुत बढ़ गए, लेकिन लेना तो ज़रूरी है, तो उसमें उनका काफ़ी नुकसान होता है। पर ये नुकसान को ध्यान मद्देनज़र रखते हुए और हमारी फैमिली को हमको सर्व करना है और दिवाली के टाइम पे हम जो खुशियाँ बांटना चाहते हैं अपने कस्टमर्स के लिए, वो भी हमको फुल पूरी तरीके से देना है। तो आप अभी के सिचुएशन में जैसे पितृपक्ष चल रहा है, तो आप अपनी ज्वेलरी यहाँ पे बुक कर सकते हैं और डिलीवरी के टाइम पे जो भी रेट कम ज़्यादा रहेगा, चलिए दिवाली में अगर आपको लगता है रेट कम है तो आप तब का रेट ले सकते हैं, या जो जब आपने अभी बुक किया है तो आप अभी का रेट ले सकते हैं। And icing on the cake इस पे टॉप ऑफ the है कि हम एक गोल्ड कॉइन फ्री भी दे रहे हैं on purchase of 1 lakh and above.
तसं म्हटलं तर करण कोठारी हे नावाजलेलं ज्वेलर्स आहे, प्रसिद्धीच आहे त्याला, त्यात सांगण्याची काही आवश्यकता नाही आहे. परंतु हा जो तुम्ही उपक्रम या पितृमोक्ष अमावस्येच्या महिन्यामध्ये काढला आहे तो खूप अतिशय म्हणजे चांगला आहे. कारण पितृमोक्ष अमावस्या म्हणजे जुन्या लोकांचा हा महिना असतो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो.
आज जो हा लॉन्च केलेला आहे गणनायक धरोहरचा कार्यक्रम, तर हे अतिशय सुंदर आणि शुभ मुहूर्तावर त्यांनी पितृपक्षाचं पहिला दिवस म्हणजे एक शुभ मुहूर्त असतं, त्या दिवसावर त्यांनी एक लॉन्च केलेला आहे. तर मला ह्याबद्दल बोलायचं म्हणजे जास्त तर काही नाही, परंतु अतिशय सुंदर आणि सगळ्यांना हे लॉन्च केलं आहे आणि याचा फायदा सगळ्यांना व्हावं.
मी जवळपास 15-20 वर्षापासून येतो आहे आणि इथलं कलेक्शन आम्हाला खूपच आवडतं, अगदी खूप सुपर. म्हणजे जेव्हा तुमचं निघालं ना, मला वाटते बरीच वर्ष झाली, तेव्हापासूनच आम्ही जवळजवळ येतो इथे आणि कलेक्शन फार सुंदर आहे आणि सगळे जे येतात कस्टमर्सला वगैरे सगळी वागणूक खूप छान मिळते.